मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. मृत्यूच्या प्रक्रियेत माणसाला खूप त्रासातून जावे लागते का? काही लोक असेही म्हणतात की मृत्यूची प्रक्रिया व्यक्तीसाठी खूप वेदनादायक असते. या प्रक्रियेत एका व्यक्तीला सुमारे 100 विंचू चावल्यासारखा त्रास होतो. त्रास खूप असहनीय असतो, काही लोक असे वर्णन करतात. पण या गोष्टी कितपत खऱ्या आहेत? जसे की आपल्याला रोजच्या आयुष्यात कधी कधी काही लागलं असेल, चालत असताना दगड पायाला लागल्यावर त्यावेळी आपल्याला खूप वेदना होतात. तसेच मृत्यूच्या वेळी पण अपघात वगैरे झाला तर अशा वेळी थोडा त्रास जाणवू शकतो, पण ते फार काळ टिकत नाही. कारण ज्या आत्म्याला हे जग सोडून जावे लागते तो कधी कधी अशा वेदनानंतर लगेचच शरीर सोडून टाकतो. त्यामुळे अशा वेळी माणसाला फारसा त्रास होत नाही. आजारपण किंवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास शरीरातून आत्मा काढून टाकण्याची प्रक्रिया पूर्णपणे वेदनारहित असते. त्यात अजिबात दुःख होत नाही, त्रास होत नाही. अनेक वेळा मृत व्यक्तीला हे कळतच नाही या जगात त्यांचे शरीर आता जिवंत नाही आहे, ते आता पूर्णपणे आत्म्याच्या रूपात अस्तित्वात आहेत, कारण ते शरीरातून कुठून तरी बाहेर आले आहेत. आपल्याला या सर्व गोष्टींची अजिबात काळजी करण्याची गरज नाही. काही लोक त्यांच्या गाडीतून जात असल्याचेही म्हणले आहेत आणि नंतर त्यांचा अपघात झाला. त्यावेळी त्यांच्या डोळ्यांसमोर पूर्ण धूर झाला, जणू अंधारच आहे. आणि 2-3 सेकंदानंतर जेव्हा ते शुद्धीवर आले तेव्हा ते एका वेगळ्या रूपात होते. ते जगाला जसे भौतिक रूपात पाहायचे तसेच त्यांना दिसत होते. त्यांना फक्त थोडं वेगळं जाणवत होतं की यात काहीतरी विचित्र आहे. आणि नंतर जेव्हा त्यांनी कारकडे पाहिले तेव्हा ती खूप वाईट अवस्थेत होती. गाडीच्या आत डोकावल्यावर त्यांनी आपल्या शरीरकडे पाहिले तेव्हा त्यांना वाटले माझ्यासोबत हे काय झाले आहे. पण तोपर्यंत अँब्युलन्स येऊन बॉडीला घेऊन जाते. नंतर तो व्यक्ती परत होशवर येतो आणि स्वतःचा हा अनुभव सांगतो. म्हणजे विचार करा, त्यांना स्वतःला असे पाहून थोडं पण वाईट वाटलं नाही. या सर्व गोष्टी कशामुळे आणि कशासाठी घडतात याचे उत्तर आपल्या विज्ञानकडे पण नाही आहे. कधी कधी आत्म्याला अगोदरच माहित असते की त्याला शरीर सोडायचे आहे, म्हणून काही लोकांना अगोदरच भास व्हायला सुरू होतो. यामुळे आपण मृत्यूची फार चिंता करू नये. मृत्यू एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. यामध्ये आत्म्याला खूप दुःखाचा सामना करावा लागतो असे नाही आहे. तो व्यक्ती शांतीने जग सोडतो. माणूस जाताना कुटुंबियांना खूप मनस्ताप सहन करावा लागतो. अशा वेळी मृत व्यक्तीला वाईट वाटायला लागते. हा त्याच्या मृत्यूच्या वेळी कदाचित त्याला निराशेचा सामना करावा लागला असेल, परंतु आता तो इतक्या शांततेच्या जगात असेल की दुःख नावाचा शब्दही त्याच्या जवळ जाऊ शकत नाही. तो तिथे अतिशय शांततेने राहील. तिथे त्यांना आवश्यक आहे ते प्राप्त होते. मार्गदर्शक आत्मा असो किंवा उच्च आत्मा असो, ते त्यांना खूप मदत करतात. म्हणून या सर्व गोष्टींची तुम्ही काळजी करू नका. जर तुम्हाला त्यांच्या शेवटच्या क्षणाबद्दल वाईट वाटत असेल तर मृत व्यक्तीला ते आवडणार नाही. त्यांना वाटेल की आपण आता चांगल्या स्थितीत आहोत, म्हणून तुम्ही पण भूतकाळातील त्या गोष्टींबद्दल विचार करून दुःखी होऊ नका. काही आत्मा असतात ज्यांना असे प्रशिक्षण दिले गेले आहे की एखाद्या आत्म्याला पृथ्वीवरून शांतपणे कसे परत आणायचे.
कारण जग सोडल्यानंतर माणूस थोडासा निराश होतो. काय करावे, कोणाचे ऐकावे, त्याला काय झाले आहे हे त्याला समजतच नाही. कारण कधी कधी अचानक अपघातात माणसाचा मृत्यू होतो. अशा वेळी त्याला समजून सांगण्यासाठी अनेक आत्मा असतात. ते एकदम प्रेमाने समजून सांगतात भौतिक जगाच्या मोहाबद्दल. त्यामुळे या सर्व गोष्टींची काळजी करू नका. ही प्रक्रिया अतिशय सोपी आणि अतिशय शांततापूर्ण आहे. मित्रांनो, आपल्याला खूप चांगले कर्म करायचे आहेत. लोकांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतील तर अशा माणसांना आयुष्यात दुसरे काही करण्याची गरज नसते. जेव्हा कोणी हे जग सोडतो तेव्हा त्यांची चांगली कृत्य त्यांना स्वर्गापेक्षा सुंदर ठिकाणी घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टींची चिंता करण्याची गरज नाही. जितके शक्य असेल तेवढे चांगले कर्म करा आणि जीवनात पुढे जा.